खर तर केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे म्हणून आमची घोषणा होती जलादो जलादो पाकिस्तान जलादो किती वर्ष लुटुपुटी लढाई खेळायची काय त्यांची लाड कराय कशाने लाड करायचे आज पाणी बंद करणार पाणी बंद करणार एका पाणी बंद होणार आहे तर माझं मत एका शिवाय पाणी बंद होणार नाही आहे हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ते डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणू इथं देशात आणा तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने आणि ताकद काय येते प्रत्येक वेळी असं का घडतं निवडणुका लागल्यानंतर हल्ले का, ला का होतात अतिरेकी का जागे होतात हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय का असं होतंय पहलगाम त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला आरडीएक्स देशात येतं कुठणार आरडीएक्स देशात आपल्या त्या तपास झाला का ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती तिथं तो सुरक्षा रक्षक काय करत होते गुप्तचर खातं काय करत होतं यांना का कळत नाही अशा गोष्टी शैरवर दोन तास अतिरेकी थांबतात मारून जातात लोकांना अरे किती लोकांचे तुम्ही बळी घेणार आहे किती लोकांचे त्यामुळे आता नुसते इशारा देण्यापेक्षा थेट पाकिस्तान हल्ला करा कारण हे जी मूळ यंत्रणा आहे हे लष्कर आहे हे अतिरेकी त्यांच्या हातच आहेत खेळणं त्यामुळे जर काय करायचं असेल आणि लोकांना तर न्याय द्यायचा देशात तर माझी ह्या केंद्र सरकारला विनंती आहे डायरेक्ट हल्ला करा आणि अन्यस्थान पाकिस्तानला करा अशी सर्व जनतेची मागणी आहे लॉकडाऊन कोल्हापुरात आता वास्तविक करत नाही प्रशासनानं नेमकी काय सोमवारी ह्या संदर्भात मी स्पष्ट भूमिका आम्ही शिवसेना उद्धव बासाहेब ठाकरे पक्षावतीने सोमवारी ह्या संदर्भात मी स्पष्ट भूमिका मांडतोय आणि काय महत्त्वाचे मुद्दे कोल्हापुरात आहेत कोल्हापूर सुरक्षितच नाही आहे आणि त्याआधी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटून आमची भूमिका स्पष्ट करणार आहे अशा ताज्या अपडेट साठी न्यूज ला सब्स्क्राईब करा